हे हात तुमचे खूप जाडे दिसत आहेत, चरबी अशी पूर्ण खाली लटकते, कुठलाही ड्रेस घातला तरी व्यवस्थित दिसत नाहीये, हात एकदम जाडे, दंड जाडे दिसत आहेत. त्याच्यासाठी तुम्हाला फक्त 3 एक्सरसाइज सांगणार आहे, दररोज करायचे आहेत. सुरुवातीला फक्त नवीनच करत असाल तर फक्त 10-10 वेळाच करा, नाहीतर हात खूप दुखू शकतात. थोड्या दिवसांनी तुम्हाला त्याचं काउंटिंग वाढवायचं आहे, पण दररोज करून बघा, तुमच्या हाताचे पूर्ण ही स्किन लटकते ना, ती पूर्णपणे स्ट्रेच होऊन त्याच्यावरचा फॅट कमी होणार आहे. तर सगळ्यात पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत. पूर्ण एल्बो आपले एकमेकांना टच करायचा आहे, कोपरा, आणि त्यानंतर आपले दोन्ही हाताच्या मुठी आपल्या टच करायच्या आहेत. 1, बघा एकदम सोपं आहे, कुठेही बसून तुम्ही करू शकता, बसल्या जागी पण करू शकता, कुठेही. पूर्ण 20 वेळा काउंट करायचे आणि ह्याचे 3 सेट मारायचे. सुरुवातीला फक्त 10 करा आणि 3 सेट मारा. आता दुसरी एक्सरसाइज आपण पाहणार आहोत. काय करायचंय, दोन्ही हात आपल्याला असे वरती ठेवायचे आणि आपला हात आपल्याला पाठीमागे असा स्ट्रेच करायचा आहे. एकदा आपल्याला डाव्या साईडला गेलो की पुन्हा उजव्या साईडला, पुन्हा डाव्या साईडला, उजव्या साईडला, असं तुम्हाला किमान 20 वेळा करायचं आहे. नेक्स्ट आपण पाहणार आहोत, दोन्ही हाताचे असे कोपरे पकडायचे आहेत आणि हात वरती, पूर्ण हात स्ट्रेच. 1 2 3 4 करून बघा, नक्की रिझल्ट दिसणार आहे. आणि हा व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.